नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 18 मार्च 2024. आजचे शिरपूर मार्केटमधले सोयाबीन बाजारभाव, तुरीचे आणि हरभऱ्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. आता सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शिरपूर मार्केटमध्ये 4400 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 4230 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4400 आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता शिरपूर मार्केटमधले तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9800, 9900, चांगल्या तुरीला 10,000 रुपये प्रति क्विंटल मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. आता हरभरा चण्याचे बाजारभाव बघूया. व्हिडिओला लाईक करायचा. हरभऱ्याला जास्तीत जास्त दर आहे 5600 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर 5400, 5450, 5500 आणि चांगला हरभरा असेल तर 5600 रुपये मार्केटमध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2600 रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे शिरपूरमधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.